कुठे राहता तुम्ही?
देवका वस्ती.
बर, तुम्ही आत्ता देवकते वस्तीवरनं भिगवणला चालत येत होता, बरोबर का?
हां.
एस टी थांबली नाही का तुम्हाला हात करून?
नाही ना.
का थांबवली नाही काय?
त्याच्या म्हणून फुकाट आहे हे, ह्याच्याकडे काय आहे, तिकीट आहे का काय आहे याला?
म्हणून थांबवले नाही.
हम्म.
नमस्कार, मी पल्लवी. अ, आज येताना शेटपळगडीमध्ये काही मुलं अ, छोटी छोटी त्यांनी गाडीला हात केला. त्यांना गाडीत बसवल्यानंतर त्यांना पिपळे पाटीवरती सोडवल्यानंतर जेव्हा मी पुढे आले तर पुढे आल्यानंतर एक अ, वस्ती लागते, तर तिथे एक आजोबा अ, चालत चालले होते. तर त्यांना मी विचारलं, तुम्ही चालत का चाललाय? तर त्यांनी मला सांगितलं की बसवाल्यांनी बस थांबवलेली नाही आहे, त्यामुळे ते चालत चालले होते. तर अ, तुम्ही पाहताय की ज्यावेळेस बस ड्रायव्हर आहेत ते जाणीवपूर्वक वृद्ध व्यक्ती किंवा वयस्कर व्यक्ती दिसले तर बस थांबवत नाही आहेत. तर अ, माझं त्या ड्रायव्हर बस ड्रायव्हरांना सांगणं आहे किंवा विनंती आहे की कृपया तुम्ही असं करू नका. वृद्ध व्यक्ती असेल तर आवर्जून तुम्ही बस थांबवा. कारण अ, आज तुम्ही पाहताय की आज ते बाबा जवळजवळ नाही म्हणलं तर आठ ते नऊ किलोमीटर चालत चालले होते. तर मी त्यांना गाडीत अ, घेतल्यानंतर ज्यावेळेस मी त्यांना विचारलं, त्यांचा व्हिडिओ पण मी दाखवते पुढं, तर ते डायरेक्ट म्हणतात की आमचं फ्री तिकीट आहे, त्यामुळे बस ड्रायव्हरवाले मुद्दाम गाडी थांबवत नाही. तर हे अगदी चुकीचं आहे. तर माझं बारामती आणि अ, भिगवण ह्या जी बस अ, ये जा करतात तर त्या बस ड्रायव्हरांना विनंती आहे की कृपया तुम्ही असं करू नका. आवर्जून अशा जिथे जिथे अ, बस स्टॉपवरती अ, प्रवासी थांबलेले आहेत तर कृपया बस थांबवा आणि त्यांना घेऊन जा, कारण ही तुमची जबाबदारी आहे. आज अ, समाजामध्ये तुम्ही पाहताय वृद्ध व्यक्ती जर एवढ्या लांब जर चालत येत असेल, बस थांबत नसेल तर त्यांना त्या लाभाचा फायदा काय? तर हे कुठंतरी अ, गांभीर्याची गोष्ट आहे. तर माझी अ, बस प्रवास अ, बस वाहकांना विनंती आहे तर कृपया असं पुन्हा करू नका, कारण ते पण कोणाच तरी आईवडील आहेत, जसे तुमचे आईवडील आहेत तसे ते आईवडील आहेत किंवा छोटी लहान मुलं आहेत. ज्यावेळेस बस स्टॉपला थांबतात तुम्ही जाणीवपूर्वक बस थांबवत नाही. बसमध्ये थोडीच गर्दी असते, जागा भरपूर असते, तरी देखील बस थांबवत नाही. तर असं काही करू नका. भिगवण बारामती अ, रोडवरून जेवढ्या बस अ, येतात जातात त्यांना विनंती आहे की कृपया बस स्टॉपवरती बस थांबवा.